इकडे म्हणजे कसं ना, आम्ही 4 वर्ष बुद्धगयाला जातोय, तर आम्हाला त्याच्यातून थोडीफार माहिती मिळाली की नाला सोपाऱ्याला सुद्धा एक आपलं बुद्धाचं स्तूप आहे.
ओके.
बुद्धं शरणं गच्छामि.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, सम्राट ashoka चा जय भीम.
सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जप्रमादठाना.
Daṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. Dhammaṃ care sucarittaṃ, na taṃ sucarittaṃ care, dhammacārī sukhaṃ seti, asmiṃ loke paraṃ. Na tāvatā dhammadharo yāvatā bahubhāsati, yo ca pani sutavānaṃ dhammaṃ kālena passati, sa ve dhammadharo hoti yo dhammānaṃ upapatti. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Jai Bhim.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धाचा. इथे बुद्ध स्तूपला आम्ही व्हिजिट करताना आम्हाला काही महिला मिळाल्यात आणि महिला पण खूप सपोर्टिव्ह आहेत, जय भीम आहेत आणि खूप लांबून आल्या आहेत इकडे. आणि या संडेच्या दिवशी पण सुद्धा त्या सगळ्या एकत्र येऊन इकडे दर्शन घेण्यासाठी आलेल्या आहेत, स्तूप बघण्यासाठी आलेल्या आहेत. खूप वाखाणण्याजोग्य असं आहे हे. आणि आम्ही त्यांचा छोटासा एक इंटरव्ह्यू घेणार आहे, तो कुठे जाऊ नका, व्हिडिओ अजून संपलेला नाही आहे. आणि हां, सगळ्यांना जय भीम.
तुम्ही भेटले काय बाबा?
नाही नाही, तुम्ही ॲक्च्युली आम्हाला भेटला, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं काहीतरी नवीन बघायला पण भेटलं की तुम्ही एवढ्या लांबून आला तिकडे दर्शन घेण्यासाठी.
हा, ते पण बरोबर आहे का?
खूप दिवसाचा विचार केला होता.
अच्छा, इथंच करायचं.
हां, आता आम्ही काही यूट्यूबर्स आहे इकडे, आमच्यासोबत आम्ही 4 जण आहेत, तर तुमचा छोटासा इंटरव्ह्यू घेणार आहे, तर तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
रेखा रामदास पाटील.
कुठून आलात तुम्ही?
मरोल पाईपलाईन.
मरोळ पाईपलाईन. तुम्हाला इकडचं कोणी सांगितलं म्हणजे इकडे?
हा, इकडे म्हणजे कसं ना, आम्ही 4 वर्ष बुद्धगयाला जातोय. तर आम्हाला त्याच्यातून थोडीफार माहिती मिळाली की नालासोपाऱ्याला सुद्धा एक आपलं बुद्धाचं स्तूप आहे. तर त्यामुळे मी 4 वर्षापूर्वी इथे आलेली, म्हणजे आई, मावशी आणि इतर घरातले चिल्लर सगळ्यांना घेऊन मी इथे आलेले. तर तेव्हापासून महिलांना मी सांगत आले, तर आता 4 वर्ष उलटून गेले. ह्या सर्व महिलांना म्हटलं नालासोपाऱ्याला आपल्याला बुद्धाचं स्तूप बघण्यासाठी जायचं आहे. तर ह्या सर्व महिला 2 दिवसामध्ये तयार झाल्यात आणि आम्ही या बुद्धाचं स्तूप बघायला या ठिकाणी आम्ही आलो.
आता आम्ही
ज्यांना कळला तो घरात राहू शकत नाही, तो बुद्धांपर्यंत ऑटोमॅटिकली आपला धम्म तसं
कारला लेणीला जाऊन आलो. गेल्या रविवारी तिथं होतो, ह्या एवढ्या रविवारी इथे आहे.
आणि धर्माचं ज्ञान पाहिजे असेल ते जरूर येतात कोणताही वेळ काढून. असे आम्ही सगळे आले होते कामधंदा म्हणजे
तेव्हा इथे ना येण्यासाठी रस्ता सुद्धा नव्हता तुम्हाला.
हो, बरोबर.
तिथे त्या रोडवर तर आम्ही उतरलो ना, विचारत विचारत माहित नव्हतं, विचारत विचारत आले. तर तिथे अशी पायवाट होती तुम्हाला आणि त्या आणि झाडी झुडी होत्या अशा, त्याच्यामधून वाकून सुद्धा आम्ही आलो.
पायवाट होती.
आई म्हातारी होती, मावशी जरा वरी होती, ते वाकून वाकून इथं तेव्हा पण असे 2-3 माणसं होते. जय भीम, जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय.
जय भीम. तर जय भीम मित्रांनो, तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. आम्ही तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेत येत राहू.